नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आता आपल्याला विधानसभासुद्धा लढवायची आहे बरं का. मशाल, चला संघर्षाची करू वाटचाल, हाती घेऊ धगधगती मशाल, अंधाराला भेदू चला, संघटित होऊन लढू चला. उद्धव साहेबांचे नेतृत्व स्वीकारू, विरोधकांना धूळ चारू, उषःकाल होण्याआधीच अंधारात्रीला उजेडाने भेदूच. विधानसभेवर भगवा फडकवू, इंडिया आघाडीचे वर्चस्व चला वाढवू, धडधडणाऱ्या काळजांना विश्वासपात्र करू जनांना. आता नाही खायची कस, येऊ दे कुणी घेऊन अभेद्य कवच, दाखवू साऱ्यांना आपण जिंकूनच, स्वस्थ बसणार भगवा फडकवूनच. डोळ्यातले अश्रू अजून नाही सुकले, शिवसेना फोडली त्यांचे हिशोब नाही चुकते केले. प्रत्येक श्वासागणित रागाचा भास, ओठी नाही धरला अजून आनंदाचा घास. बाळासाहेबांच्या नेतृत्वाचा अखंड विश्वास, पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांना यथेच्छ बडवणारच खास. गद्दारांना नाही करणार माफ, विधानसभेमध्येच करणार त्यांचा सुपडा साफ. मुख्यमंत्री आम्ही आमचाच बनवणार, अन्याय अत्याचाराचा बदला घेणार, उबाठाचा शिवसैनिक भाग्यवान ठरणार, विधानसभेच्या निवडणुकीत बाजी आम्हीच मारणार. फोडाफोडीचे राजकारण, पैशाला विकले गेले भ्रष्टाचारी हेच त्याचे कारण. त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये जरी धुतले तरी आम्ही आमच्या ड्रायरमध्ये त्यांना सुकवणार. पुन्हा एकदा इतिहास मात्र आम्हीच घडवणार. शिवसेना उबाठाचा शिवसैनिक अंतिम विजयी ठरणार. आता एकच लक्ष विधानसभा ठरणार. प्रत्येक जण मतदार म्हणून उबाठाचा शिवसैनिक म्हणून मतदान करणार. प्रचार आम्ही आमचा उबाठा शिवसैनिकांचा जोरदार करणार, कारण साऱ्यांचे भाग्य आता ठरणार. शिवसेनेला गतवैभव परत प्राप्त करून देणार. प्रत्येकाच्या श्वासात आमचे निष्ठावंतांचे मोल अधिक ठरणार. हुतात्म्यांचे बलिदान व्यर्थ नका घालू, विधानसभेवर चला भगवा फडकवू. शिवसैनिक हा विश्वास कायम ठेवू, आपला सन्मान आपण परत मिळवू. एक एक शिवसैनिक आहे मोलाचा, जे गेले पळून तो एक संच होता गद्दारांचा. मर्द मराठा आहे तोच सचिन सुभाष राणे जुचंद्र, जो होणार नाही विश्वासाला परका. संकट येऊ दे येते किती, कशाची नाही वाटत आता भीती. नाही पाहत आम्ही सोबत माझे आहे किती, ज्यांची आहे साफ नीती तेच माझे सोबती. जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिंदाबाद. आमचा भगवा आमची शान. छत्रपती शिवाजी महाराजांचे नेहमीच गातो आम्ही गुणगान. जय महाराष्ट्र. धन्यवाद. आणि मित्रांनो, विधानसभा आपल्याला जिंकायचीच आहे आणि ते पण बहुमताने. धन्यवाद.